जालना जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकरी मेटाकुटीला आलाय. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने जगावं कसं असा यक्ष प्रश्न शेतकऱ्यासमोर पडलाय. त्यामुळे जालना जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी जालन्यात शेतकरी गजानन उगले यांनी अन्नत्याग बेमुदत उपोषणाचं हत्यार उपसलंय. जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या चार दिवसापासून अन्नत्याग बेमुदत उपोषण सुरू केले.
सरसकट पंचनामे करा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. पीक विमा मिळाला पाहिजे. जय जवान, जय किसान.
जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान, जय किसान, जय किसान.
जय जवान, अरे शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी एनडीआरएफच्या नियमात बदल
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालाच पाहिजे. पाहिजे.
पंचनामे करा, पंचनामे करा,
सरसकट पंचनामे करा.
पंचनामे करा, पंचनामे करा,
सरसकट पंचनामे करा.
शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी
मदत मिळालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी
मदत मिळालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी
मदत मिळालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत
मिळालीच पाहिजे.
पंचनामे करा, पंचनामे करा,
सरसकट पंचनामे करा.
पंचनामे करा, पंचनामे करा.
सरसकट पंचनामे करा.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान,
जय जवान,
जय किसान.
शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
सरसकट पंचनामे सर दिवाळीपूर्वी मदत शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत
झालेच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
जय जवान,
जय किसान.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी ज्या मागण्या आहेत त्यामध्ये प्रामुख्याने आमची मागणी आहे की सरकारने निवडणुकीच्या वेळी या राज्यातील शेतकऱ्यांना शब्द दिला होता की आम्ही आमची सत्ता आल्याबरोबर शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करू. म्हणून आमची ती एक मागणी आहे की शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी व्हावी. दुसरी आमची मागणी आहे की यावर्षी प्रचंड महाराष्ट्रामध्ये पाऊस पडलेला आहे, जवळपास तीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि शासनाने एक घाट या ठिकाणी रचलेला आहे शेतकऱ्याच्या बोकांडीवरती, तो म्हणजे जी आरमध्ये बदल केलेला आहे. त्यामुळे जी काय एखाद्या शेतकऱ्याची दहा एकर जमीन असेल आणि मात्र बाधित क्षेत्र त्यापैकी जर पाच एकर असेल तर या ठिकाणी सरकारने काय केलेलं की फक्त जेवढं बाधित क्षेत्र आहे तेवढ्याचेच पंचनामे करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणून आमची मागणी आहे की जे एन डी आर एफचे नियम असतील, एस डी आर एफचे नियम असतील त्यामध्ये बदल केला जावा आणि त्यामध्ये जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राची मर्यादा ठेवू नये, तसेच रकमेत देखील वाढ करावी, कारण की या वर्षीच्या जी आरनुसार रकमेत देखील त्यांनी कमी केलेली आहे, रक्कम देखील कमी केलेली आहे. आमची मागणी आहे की प्रति एकरी दहा हजार रुपये किमान कोरडवाहू असेल, बागायती पंधरा हजार असेल आणि फळबागाला वीस हजार रुपये या पद्धतीची वाढ केली जावी. त्याचबरोबर पंचनाम्याचे कुठल्याही प्रकारचे निकष न लावता सरसगट प्रकारचे पंचनामे व्हावेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फळबागा आहेत, ऊसाचं क्षेत्र आहे, त्या ठिकाणचे पंचनामे मात्र होत नाहीत, त्यांचे देखील पंचनामे व्हावेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की जे काय कोरडवाहू पिकं असतील त्या कोरडवाहू पिकासाठी आमची मागणी आहे की जसं मध्य प्रदेश सरकारने भावांतर नावाची योजना आणलेली होती तशाच धर्तीवरती भावांतर योजना आणून जे काय आमचं पीक आहे, समजा सोयाबीनला पाच हजार रुपये एकरी पाच हजार रुपये क्विंटली भाव आहे, त्यामध्ये मध्यंतर हमी योजना आणून किमान तीन हजार रुपये त्यामध्ये वाढ करावी. कापसाचा आजचा रोजीचा भाव जो आहे तो आठ हजार रुपये, तर कापसामध्ये देखील त्याच प्रकारची योजना राबवून कापसाला देखील तीन हजार रुपये वाढून म्हणजे अकरा हजार रुपये क्विंटल याप्रमाणे कापूस खरेदी केला जावा. तसेच जेवढे पिकं शेतकरी घेतोय त्या सर्व कोरडवाहू पिकाचे भाव मात्र या ठिकाणी तीन हजार रुपयाने वाढवायला हवेत, ही आमची एक मागणी आहे.
मारा मराठवाड्यामध्ये जे अतिवृष्टी झाली त्या संदर्भात शेतकऱ्यांचे जे पंचनामे होत नाही आहे त्यासाठी आणि शेतकऱ्यांना जे अनुदान दिलं जाते ते तुटपुंज दिलं जाते शेतकऱ्याकडून, सरकारकडून शेतकऱ्याला भरीव अनुदान द्यावं यासाठी उगले पाटील जे आमरण उपोषण करतायत त्यांच्या त्या आमरण उपोषणाला मा मी जालना जिल्हा किसान काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं आमच्या संघटनेच्या वतीने, पक्षाच्या वतीने त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही या उपोषणात स्वतः सहभागी होणार आहे.
या अन्नत्याग बेमुदत उपोषणाला आज जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी भेट देऊन शेतकऱ्यांशी चर्चा करत या उपोषणाला तसेच प्रत्येक मागणीला पाठिंबा दिलाय. अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान मोठं असून जमीन पीक वाहून गेली, त्यामुळे पंचनामे न करता सरसकट नुकसान भरपाई द्या अशी मागणी यावेळी जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी केली.
गजानन उगले यांच्या शेतकऱ्यांच्या संदर्भात असणाऱ्या सर्व मागण्यांना आमचा पाठिंबा असल्याचं देखील काळे यांनी जाहीर केले. या मागण्या सरकारनं मान्य करून शेतकऱ्यांना मदत न केल्यास शेतकरी आणि आम्ही एकत्र येऊन सरकारला मदत करण्यास भाग पाडू, असा इशारा डॉक्टर खासदार कल्याण काळे यांनी यावेळी सरकारला दिलाय. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांच्यासह शेतकऱ्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती.
उगले यांच्या उपोषणस्थळी भेट दिली, त्यांची काय मागणी आहे, काय आपण
आज जालना येथील आपल्या या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर गजानन उगले हे शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यासाठी जालना जिल्हा ओला दुष्काळ घोषित करण्यासाठी, ज्या जालना जिल्ह्यामध्ये पूर्ण सबंध जिल्ह्यात अतिवृष्टी झाली त्या संदर्भात शेतकऱ्याला मदत करावी अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन गेल्या अनेक दिवसापासून त्यांनी अन्नत्याग आंदोलन आता अथवा आमरण उपोषण हे त्या शेतकऱ्यांच्यासाठी उभारलेलं आहे. त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आले. मला निरोप लागला की ते अशा अशा शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी इथं उपोषण करताय, म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन इथे आलो आणि त्यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा द्यावा, किंबहुना शेतकऱ्यांच्या आंदोलनाकरता आपण सगळेजण एका व्यासपीठावर यावं यासाठी मुद्दाम त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. मी त्यांच्या मागण्याच्या बाबतीत एवढंच म्हणेल की सरकारने पंचनामे करावे, जिथं पीक शिल्लक उरलं नाही तिथं कशाचे पंचनामे करावे, किंवा जमीन खरडून गेली मातीच राहिली नाही तर तिथं काय उगून येईल म्हणून तुम्ही पंचनामे करायला घेताय. सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतकऱ्यांना एनडीआरएफ आणि एसडीआरएफ मध्ये जे पूर्वीचे नॉर्म्स आहे किंवा पूर्वीचे जे काही नियम आहे ते शिथिल करून जास्तीची मदत कशी करता येईल ती करावी. आणि गजानन उगले यांनी ज्या ज्या मागण्या केंद्र सरकारच्या संदर्भात आहे, राज्य सरकारच्या संदर्भात आहे, सध्याच्या ओल्या दुष्काळाच्या संदर्भात आहे, जिरायत आणि बागायताच्या संदर्भात आहे, अशा सगळ्या मागण्याला आमचा पाठिंबा आहे. याच्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही आज गजानन उगले यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलोय. आणि येणाऱ्या काळात सरकारने जर योग्य मदत केली नाही तर आम्ही सर्वजण एकत्र एका व्यासपीठावर येऊन सरकारला शेतकऱ्याला मदत देण्यासाठी भाग पाडू. धन्यवाद.